सर, तर राज्यामध्ये गणेशोत्सव एकदम धूमधडाक्यात सुरू आहे. राज्य महोत्सवाचा सुद्धा दर्जा या सणाला मिळाला आहे. निश्चितच एक वेगळा आनंद सगळ्या जनतेमध्ये आहे. बाप्पाला तुम्ही आज काय साकडं घातलं आणि गणेशोत्सवाच्या काय शुभेच्छा द्याल?
पहिल्यांदा तर गणेशोत्सवाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला कल्पना आहे की राज्य महोत्सव म्हणून आपण गणेशोत्सवाला एक दर्जा दिलेला आहे. Ganesh Utsav एक असा उत्सव आहे की जो सामाजिक अभिसरणाचा उत्सव आहे. समाजातले सर्व लोक एकत्रित येतात, एकतेचा संदेश या सणातून जातो आणि अनेक ठिकाणी आपल्याला एक टीम पिरियड टीम स्पिरिट तयार झालेलं दिसतंय, नेतृत्व गुण तयार होताना दिसतात. त्यामुळे सर्व प्रकारे समाजाला पुढे नेणारा आणि समाजाला एकत्रित करणारा उत्सव म्हणून गणेशोत्सवाकडे आपण पाहतो. आणि श्री गणेश जी आहे ती बुद्धीची देवता आपण मानतो, त्यामुळे श्री गणेशाला केवळ सुबुद्धीच मागायची असते आपल्याकरता आणि सगळ्यांकरता. सगळ्यांना सुबुद्धी मिळाली आणि सन्मार्ग मिळाला तर मला असं वाटतं की त्यापेक्षा उत्तम काही होऊ शकत नाही. त्यामुळे गणेशाच्या चरणी हीच प्रार्थना की सगळ्यांना सुबुद्धी मिळावी आणि सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर हे सर्वांना श्री गणेशाने द्यावं.
अगदी. सर, आपण सुद्धा एकेकाळी कार्यकर्ते होतात आणि निश्चित गणेश मंडळाच्या जे कार्यकर्ते असतात त्याच्यातून एक वेगळं नेतृत्व तयार होतं. आपली याबद्दल एखादी आठवण जेव्हा तुम्ही नागपूरमध्ये होतात किंवा एकंदरीतच मंडळ?
नाही, आम्ही लहानपणापासून गणेशोत्सव साजरा करतो, त्यामुळे वर्गणी गोळा करणे, स्टेज बांधणे, मूर्तीची ऑर्डर देणे, मूर्ती आणणे, सजावटी करणे, कार्यक्रम करणे असा सगळा दीर्घ अनुभव त्याच्यामध्ये आहे. आणि खरंच आहे की त्यातनं खूप मोठं एक तुमचं नेतृत्व गुण तयार होतात, मॅनेजमेंटच्या स्किल्स तुमच्या तयार होतात, इंटरपर्सनल स्किल म्हणजे लोकांशी संबंध तुमचे तयार होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की खूप चांगलं सामाजिक अभिसरण होतं. त्यामुळे या सगळ्या अनुभवातनं अनेक वर्ष मी गेलेलो आहे.
अगदी. सर, सध्या निश्चितच राजकीय वातावरण एका वेगळ्या टिपेला पोहोचलेलं आहे. या सगळ्या प्रसंगी एक फक्त प्रश्न असा विचारायचा आहे की जो मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे आणि जरांगे सध्या उपोषणाला बसलेत, काय नेमकी राज्य सरकारची भूमिका आहे?
राज्य सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. आम्ही अतिशय सकारात्मकतेनं घेतलेले निर्णय आहेत. आपण जर बघितलं असेल, आत्तापर्यंत मराठा समाजाच्या हिताचे निर्णय हे फक्त दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस यामध्ये झाले आणि तेही ज्या काळामध्ये युतीचं सरकार पहिले माझ्या नेतृत्वात होतं, मग शिंदेजींच्या नेतृत्वात होतं, आता पुन्हा माझ्या नेतृत्वात आहे. या सरकारनेच आत्तापर्यंत मराठा हिताचे निर्णय घेतले आहेत. पहिलं आरक्षण मी दिलं, दुसरं आरक्षण शिंदे साहेबांनी दिलं, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मी स्ट्रेंथन केलं, त्यातनं आज दीड लाख मराठा तरुण हे उद्योजक झाले, तेरा हजार कोटी रुपयाचं त्यांना आज कर्ज बिनव्याजी मिळालेलं आहे आणि आता ते नोकरी मागणारे नाही, नोकरी देणारे झालेले आहेत. मराठा तरुणांकरता आपण त्या ठिकाणी शैक्षणिक सवलती दिल्या, फीची सवलत दिली, आपण त्यांच्याकरता निर्वाह भत्त्याची सोय केली, जेणेकरून कुठे जर ॲडमिशनही मिळाली आणि फी जरी भरली तरी राहायचं कुठे हा प्रश्न असतो, त्याकरता निर्वाह भत्ता आपण भाऊसाहेब देशमुख निर्वाह भत्ता योजना त्या ठिकाणी सुरू केली. आपण सारथी सारखी एक संस्था सुरू केली की ज्याच्या माध्यमातून मराठा समाजाच्या तरुणांना I A S I P S होता आलं पाहिजे. आज तुम्ही बघा त्या संस्थेमुळे I A S, I P S, M P S C सगळीकडे स्पर्धा परीक्षांमध्ये मराठा समाजाचा टक्का हा मोठ्या प्रमाणात वाढला. त्यामुळे सर्वांगाने मराठा समाजाला मदत करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या काळात आपण केलं आहे, न्याय देण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि आताही मला असं वाटतं की न्यायाच्याच भूमिकेत आम्ही आहोत. आता ज्या काही मागण्या मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी केलेल्या आहेत, खरं म्हणजे आपण जर बघितलं तर आत्ता दहा टक्के आरक्षण आहेच मराठा समाजाला, आरक्षण कुठेही गेलेलं नाही. आत्ता एवढ्या आम्ही जागा काढल्या त्यातही मराठा समाज आलेला आहे, ॲडमिशन्समध्येही मराठा समाजाला मिळालेल्या. आता त्यांच्या मागण्या ज्या काही आहेत त्या वेगळ्या पद्धतीच्या आहेत, त्याच्यावरही कायदेशीर मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. आज आमची मंत्रिमंडळ उपसमिती बसलेली आहे. शेवटी आपल्याला एखादा निर्णय कोणाच्या फक्त कोणाला खुश करण्याकरता घेता येणार नाही, तो संविधानाच्या चौकटीत टिकला पाहिजे, तो कायद्याच्या चौकटीत टिकला पाहिजे. नाहीतर आज आपण कोणाला तरी खुश करायला एखादा निर्णय करू आणि उद्या तो निर्णय टिकला नाही की त्यानंतर अधिक टीकेचं धनी आपल्याला व्हावं लागेल. त्यामुळे सगळे कायद्याची तपासणी ही योग्य प्रकारे करून आम्ही तो प्रयत्न करतो आहोत. आणि मला असं वाटतं की हा एक सामाजिक प्रश्न आहे, याला राजकीय प्रश्न करण्याचा काही लोकांचा प्रयत्न आहे, काही लोक त्याच्यावर पोळी शेकण्याचा प्रयत्न करतात, पण मी त्यांना सांगतो की ते पोळी भाजण्याचा प्रयत्न केला त्यांचं तोंड भाजेल. त्याच्यामुळे असा पोळी भाजण्याचा प्रयत्न सामाजिक प्रश्नात कोणीच करू नये असं माझं मत आहे.
अगदी अडून अडून सारखं देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्याचा हा प्रयत्न आहे, अशा प्रकारची टीका होत असते, असं एक खरं तर एक मतप्रवाह आहे, याकडे तुम्ही कसं पाहता?
मला काहीच त्याच्यात प्रश्न नाही आहे. मी टीका सहन करतो, शिव्या शापही सहन करतो, मला त्यांनी कधीही फरक पडत नाही. कारण सामाजिक काम करत असताना तुम्हाला कधी शिव्याही खाव्या लागतात आणि कधी तुमच्या गळ्यात हारही पडतात. त्यामुळे आता अनेक वेळा अननेसेसरी टीका होते तरी मी त्याला कधी रिप्लाय करत नाही. मी त्याच्यावर कधी, मला एक गोष्ट माहिती आहे की आपण सकारात्मकतेने काम केलं तर जनता आपल्या पाठीशी आहे ना. जनतेने आम्हाला निवडून दिलं नाही, इतके लोक आमच्या विरोधात असताना, आणि त्याही वेळेस हेच प्रश्न होते, प्रश्न तर काही वेगळे नव्हते, या लोकांनी यापेक्षा वेगळे प्रश्न कोणी मांडले नव्हते, तरी जनतेने आम्हाला समर्थन दिलं, सगळ्या समाजाने आम्हाला मतदान केलं, एक अतिशय भव्य असा विजय आम्हाला दिला. त्यामुळे आपण जर जनतेच्या हिताचं काम करत राहिलो तर कोणी किती शिव्या शाप दिले तरी जनता आपल्या पाठीशी असते.
अगदी बाप्पा हे सगळं निर्विघ्नपणे पार पडेल आणि सगळे प्रश्न सुटतील आणि राज्य नेहमी जे विकासाच्या दिशेने जाते हा विकास असा चालू राहील अशा आपण शुभेच्छा व्यक्त करूयात.
शंभर टक्के बाप्पा निर्विघ्नपणेच या सगळ्या गोष्टी पार पाडतील आणि बाप्पाच्या आशीर्वादाने महाराष्ट्र नंबर वनच राहील.
अगदी झी चोवीस तासच्या कार्यालयात आज आपण आलात त्याबद्दल मनापासून आभार. आपण खूप वेळ दिला, सगळ्या प्रश्नांची मनमोकळी उत्तरं दिलीत, खूप खूप आभार.
Thank you, आभारी आहे.
धन्यवाद सर.